मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. एकोणीसशे एकेचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जर्मनीला प्रयाण झाले. सतराशे त्र्याहत्तर कॅप्टन जेम्स कुक यांनी अंटार्क्टिका वृत्त पार केले. एकोणीसशे बारा रॉबर्ट फाल्कन स्कॉट दक्षिण ध्रुवावर पोहोचले. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध, रशियन फौजांनी पोलंडमधील वॉर्सा शहर उद्ध्वस्त केले. एकोणीसशे सेहेचाळीस संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची पहिली बैठक झाली. दोन हजार एक अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रातील सूर्या पुरस्कार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एम जी ताकवले यांना जाहीर. दोन हजार एक कथ्थक नृत्यांगना डॉक्टर रोहिणी भाटे यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर झाला. एकोणीसशे छप्पन्न बेळगाव, कारवार आणि बिदर जिल्ह्यातील मराठी भाग त्यावेळच्या म्हैसूर राज्यास जोडण्यासाठी घोषणा झाली. सतराशे सहा लेखक आणि संशोधक बेंजामिन फ्रँकलिन यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला एक कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला विविध प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.